Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्र, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा टी ई टीमध्ये मराठी या विषयाअंतर्गत दोन हजार तेरा ते चोवीसच्या पेपर एक व पेपर दोनमध्ये काळ या घटकावर विचारले प्रश्न उत्तरासह पाहणार आहोत. मित्र, टी ई टी परीक्षेसंदर्भातील तसेच इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. सुरुवातीचा प्रश्न आहे दोन हजार तेराच्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला काळ या घटका विचारला प्रश्न, तुमचं बाळाकडे लक्ष नसेल तर तेच तुमचं लक्ष वेधून घेईल, या वाक्यातील काळ ओळखा. तर लक्ष वेधून घेईल भविष्यकाळ आहे, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. दोन हजार चौदाला सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे, तो साधू या देवळातच मुक्कामास असतो, याचा काळ कोणता? साधा वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ का रीती वर्तमान काळ? तर मुक्कामास असतो रीती वर्तमान काळ आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न तिसरा, मनाने तरुण असलेल्यांच्या नजरा नेहमीच भविष्याचा वेध घेत असतात, या वाक्याचा काळ ओळखा. दोन हजार सोळाच्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. नेहमीच भविष्याचा वेध घेत असतात, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल, रीती वर्तमान काळ. यानंतर पुढचा प्रश्न, मधु लाडू खात असे, या वाक्यातील काळ ओळखा. हा प्रश्न दोन हजार सतराच्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे, दोन हजार वीसच्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे आणि दोन हजार एकवीसच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारलेला आहे. याचं उत्तर येईल रीती भूतकाळ. त्यानंतर पुढचा प्रश्न दोन हजार अठराच्या सेकंड पेपरमधला, मी आंबे आणून आडी घालून ठेवलेत, या वाक्याचा काळ ओळखा. तर याचं उत्तर येईल पूर्ण वर्तमान काळ. त्यानंतर प्रश्न पुढचा, रोज कुठल्या तरी फॅक्टरीतला पाचचा भोंगा वाजत असे, या वाक्याचा काळ ओळखा. तर रीती भूतकाळ आहे हा. हा प्रश्न दोन हजार तेराच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला आहे. त्यानंतर दोन हजार चौदाच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला प्रश्न, सारे बळ एकवटून त्याने आकाशात झेप घेतली, या वाक्यातील काळ ओळखा. तर साधा भूतकाळ हा, पर्याय क्रमांक एक उत्तर असेल. त्यानंतर दोन हजार सोळाच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला प्रश्न, खालीलपैकी रीती वर्तमान काळातील वाक्य ओळखा. तर पर्याय क्रमांक चार उत्तर असेल, तो नेहमीच उशिरा येतो. त्यानंतर दोन हजार सतराच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला प्रश्न, सगळे एकाच वेळी कसे येतील, या वाक्यातील काळ ओळखा. तर या वाक्यातला काळ आहे साधा भविष्यकाळ. त्यानंतर दोन हजार अठराच्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला प्रश्न, खालील वाक्यातील काळ ओळखा. मी तुला मी तुला नेहमी पत्र पाठवत जाईन, तर रीती भविष्यकाळ आहे हा.
पर्याय क्रमांक दोन उत्तर असेल. त्यानंतर दोन हजार एकवीसला फर्स्ट पेपरमध्ये विचारला प्रश्न, पुढीलपैकी पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य मधुने लाडू खाल्ला आहे. काळ हा टॉपिक व्यवस्थित समजावून घेण्यासाठी मधु लाडू खातो हे वाक्य विविध काळामध्ये पाहू. मधु लाडू खातो साधा वर्तमान काळ. मधुने लाडू खाल्ला साधा भूतकाळ. मधु लाडू खाईल साधा भविष्यकाळ. मधु लाडू खात आहे चालू वर्तमान काळ किंवा अपूर्ण वर्तमान काळ. मधु लाडू खात होता चालू भूतकाळ किंवा अपूर्ण भूतकाळ. मधु लाडू खात असेल चालू भविष्यकाळ किंवा अपूर्ण भविष्यकाळ. मधुने लाडू खाल्ला आहे पूर्ण वर्तमान काळ. मधुने लाडू खाल्ला होता पूर्ण भूतकाळ. मधुने लाडू खाल्ला असेल पूर्ण भविष्यकाळ. मधु लाडू खात असतो रीती वर्तमान काळ. मधु लाडू खात असे रीती भूतकाळ. मधु लाडू खात जाईल रीती भविष्यकाळ. टी ई टी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे रीती काळावरच आतापर्यंत विचारलेले आहेत. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी परीक्षेसंदर्भातील असे विविध व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.